नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. दुष्काळाचा समर्थपणे मुकाबला करण्यासाठी पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं नियोजन करणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. विवेकानंद शिक्षण संस्थेच्या पैठणमधल्या श्रीनाथ हायस्कूलच्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. भूजल स्रोतांचं बळकटीकरण म्हणजे पाण्याचं पुनर्भरण करणं ही राज्याची महत्वाकांक्षी योजना आहे. उत्तर महाराष्ट्रात सरकारनं यासाठी प्रायोगिक तत्वावर प्रकल्प आखला असून त्यामुळे चार लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळं अशा योजनांद्वारे शेतकऱ्यांचं सशक्तीकरण होणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. भारत हा जगातला सर्वात तरुण देश असून दोन हजार वीस पर्यंत मानव विकास संसाधनात भारत जगात मोठी भूमिका बजावू शकतो असंही मुख्यमंत्री म्हणाले. स्वामी विवेकानंदांनी रुजवलेल्या मानवता आणि देशभक्तीच्या मूल्यांचा स्वीकार करून जातीयता, विषमता आणि अंधश्रद्धा यांचा बिमोड करत विद्यार्थ्यांनी देशभक्ती करावी असं मार्गदर्शन मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना केलं. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे प्रमुख पाहुणे म्हणून तर भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे अध्यक्ष म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. सरकारच्या दाव्यासंदर्भात तपास करण्यासाठी पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी एका उच्चस्तरीय संयुक्त समितीची स्थापना केली आहे. या समितीत गुप्तवार्ता विभाग, I S I आणि लष्करी गुप्तवार्ता विभागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या हल्ल्यात पाकिस्तानी गटांचा आणि व्यक्तींचा सहभाग असल्यासंदर्भात भारतानं दिलेल्या पुराव्यांच्या आधारे ही समिती तपास करणार आहे. पाकिस्तान या संदर्भात संपूर्ण तपास करून त्याचे निष्कर्ष जाहीर करेल असं आश्वासन शरीफ यांनी भारत आणि अमेरिकेला दिलं आहे. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याच्या वेळी अपहरण करण्यात आलेले पंजाब पोलीस दलातले अधीक्षक सलविंदर सिंग यांची आज एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेकडून चौकशी सुरू आहे. एनआयएनं सलविंदर सिंग यांना चौकशीसाठी नवी दिल्ली इथं कार्यालयात हजर राहण्यासाठी समन्स जारी केलं होतं. पठाणकोट हल्ल्याच्या आदल्या दिवशी सलविंदर सिंग यांचं अपहरण करून त्यांची गाडी दहशतवाद्यांनी वापरली होती. मात्र सलविंदर सिंग यांनी दिलेल्या माहितीत विसंगती आढळल्यानं एनआयए त्यांची अधिक चौकशी करत आहे. रस्त्यांवर होणारे अपघात टाळण्याबाबत आणि आवश्यक उपाययोजनांबाबत जनजागृती करण्यासाठी केंद्रीय परिवहन आणि महामार्ग मंत्रालयानं सुरक्षा सप्ताहाचं आयोजन केलं आहे. या निमित्तानं आजपासून देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत आज नवी दिल्ली इथं या सप्ताहाची औपचारिक सुरुवात झाली. रस्ते पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी येत्या पाच वर्षात केंद्र सरकार अकरा हजार कोटी रुपये खर्च करणार असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. अपघात कमी करणं हा या सप्ताहाचा उद्देश असून अपघातप्रवण ठिकाणांचा शोध घेऊन त्यासंदर्भातल्या उपाययोजनांवर भर देणार असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. अपघात टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याबाबत सर्वांना मिळून काम करावं लागेल असं मत राजनाथ सिंग यांनी यावेळी व्यक्त केलं. अपघात टाळण्यासाठी वाहन चालवताना वाहन चालकाची मानसिक स्थिती उत्तम असणं महत्त्वाचं असतं, त्यामुळे त्यांना समुपदेशनाची गरज असल्याचं राज्य परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी म्हटलं आहे. रस्ते सुरक्षा पंधरवडानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक आगारात विश्रांती कक्ष, चांगल्या प्रतीचं जेवण, स्वच्छ प्रसाधनगृह आणि निवारा कक्षात मनोरंजनाची सोय करण्याचे आदेश दिल्याचं रावते यांनी यावेळी सांगितलं. गडचिरोली जिल्हा रस्ता सुरक्षा मोहिमेचं अप्पर जिल्हाधिकारी महेश आव्हाड यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. त्यावेळी आव्हाड यांनी रस्ता सुरक्षा मार्गदर्शक पुस्तिकेचं प्रकाशन केलं. पंधरा दिवस चालणाऱ्या या मोहिमेत बारा शाळांमध्ये चित्रप्रदर्शनं, कलापथकांच्या माध्यमातून वाहतूक नियमांबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. या मोहिमेत वाहन चालकांची नेत्र तपासणी, वाहनांची तपासणी असे कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे आणि स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची आज पुण्यतिथी. महात्मा गांधीजींच्या दांडी यात्रेद्वारे लालबहादूर शास्त्री यांनी स्वातंत्र्य लढ्यात स्वतःला झोकून दिलं. या लढ्यात त्यांना सात वर्ष कारावास भोगावा लागला. पंडित नेहरूंच्या निधनानंतर नऊ जून एकोणीसशे चौसष्टला त्यांनी पंतप्रधानपदाची सूत्र हाती घेतली. त्यांच्याच कार्यकाळात एकोणीसशे पासष्ट सालचं दुसरं भारत पाकिस्तान युद्ध झालं. यावेळी जय जवान जय किसान हा त्यांनी दिलेला मंत्र देशभरात निनादत होता. सोव्हिएत संघाच्या मध्यस्थीनं पाकिस्तानबरोबर युद्धबंदीचा ताश्कंद करार करण्यासाठी शास्त्री ताश्कंद इथे गेले असता अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्टला हृदयविकाराच्या धक्क्यानं त्यांचं निधन झालं आणि देश एका समर्थ नेतृत्वाला मुकला. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.